नेरळ टॅक्सी स्टँडजवळील पुलालगत नवीन पार्किंगचे काम हे शासन स्तरावरून मंजूर निधीतून सुरू आहे. या कामामुळे मात्र नेरळ टॅक्सी स्टँडजवळील असलेल्या जुन्या पुलालगत विद्युत पोल हा धोकादायक अवस्थेत असल्याने व हा विद्युत पोल कोसळून दुर्घटना होऊन एखादी जीवितहानी झाल्यास याला नेमका जबाबदार कोण? ठेकाप्राप्त ठेकेदार, संबंधित विभागाचे अधिकारी की महावितरण, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. नेरळ टॅक्सी स्टँड ते नेरळ बाजारपेठ मार्ग हा अरुंद मार्ग असल्याकारणाने माथेरान टॅक्सी स्टँड येथे गाड्या पार्किंगची समस्या मोठ्या प्रमाणात लोकांना भेडसावत आहे. होणाऱ्या वाहतूक कोंडीचा त्रास हा रेल्वेने कामावर जाणाऱ्या व बाजारात खरेदी करता येणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात सहन करावा लागत आहे. समस्या दूर करण्यासाठी नेरळ टॅक्सी स्टँड येथील नाल्यावर जुन्या पुलाशेजारी नवीन पार्किंगच्या कामाकरिता शासन स्तरावरून कोकण ग्रामीण संघट विकास योजनेअंतर्गत कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे.